नमस्कार मी अभिनेत्री किशोरी शहाणे बेज भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते या युट्यूब चॅनल वर तेव्हा लगेच सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा थँक्यू मला आईस्क्रीम पाहिजे खोटा बोलतो काय आईस्क्रीम आणतो ना बाजूला आईस्क्रीम फॅक्टरी आहे आणतो आणि नशिबाने वाचू त्याच काय अगं काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी सोडावंच लागतं पण त्यांचं ते एवढं डोंगरा एवढं बिल कोण काय नाही आठवडाभर हॉटेलमध्ये ते यास तो, तो रामो! बो! रामो! Oh. अरे अरे काकूंसाठी एखादा साखरेचा दाणा घेऊन ये आज साखर संपली आहे बघ ले एखादा चिकडलेला असेल बघ <laughs> आता डबा धुतला मी काय नाही तुझ्या पेढे आणले का पेढे अशा शुभप्रसंगी घरात पेढे नाही आणायचे मग कवा आणायचे काकू आधी तुम्ही तोंड गोड करा वा खव्याचा दिसतोय अगदी खा खा चला तुम्ही तोंड उघडा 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 डोळे काय वाटत आहे अरे पण मला विचारल्याशिवाय पेढे आणले कोणी लंपट सांगू किती धन्ना चालो लोभी बुद्धीचा चा कोबी फुकट चंबू त्याची मती ए भिक्का जी आता माझी खात्री पटली काय तू ना माझ्या बापाच्या लायकीचीस ना माझी चाललं मी टाटा पण एक लक्षात ठेव काय तुझ्या आठवणीत मी सुद्धा विरगीत म्हणे कुठे काय बोलता हे बाहेर एक आडवा बोका उभा बसलाय माहितीये मला आता जा तुझी हिंमत दाखव मला तुम्हाला चॅलेंज देऊ सांग दिला तुम्हाला चॅलेंज दिलास ना हो दिलात ना डोकं फिरलं डोकं फिरलं तर जग इकडं अरे वा चुरे नमस्कार अण्णाजी दत्तो अण्णाजी दत्तो अभिवेक <laughs> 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 तू इथे काम बाबा <laughs> मी फॅमिली रूम मध्ये हो बसलो होतो अरे लबा <laughs> तुझी सप्ना कुठे आहे सर मी एकटाच बसलो होतो एकटाच बसलो बरं झालं चल आपण आतमध्ये जाऊन बसून गप्पामुळे तुम्ही इथून उठू नका आपण इथेच बसूया आज काय फारसं वेगळं वातावरण नाहीये आणि हो आज खूप मोठ्या मोठ्या डासिनबाई आहेत काय तुला कसं कळलं डासिनबाई ते टेबलावर वगैरे बसत नाही डायरेक्ट आरशावर जाऊन बसतात काय झालं आता शी काय काय घाणघाण खात आहे नाही घाणघाण नाही फुकट आहे चांगलाय काय नाही काय हे बेटा काय नको नको काय झालंय नको काय त्याला ओरडू नको तू पैसे मागेल ना तुम्ही काळजी करताय तू देशील मागो मी पदार्थ हो ए बेटा हा घाडवा हा बटाटे एवढे घेऊन ये चार पाच प्लेट नंतर भजी घेऊन ये तीन चार प्लेट नंतर सामोसे घेऊन ये सहा सात प्लेट जा ना लवकर काय जाऊ नाही तुम्ही नाही ते वेटर हो काय तो वेटर पटकन येत होता म्हणून मी त्याला लवकर काय तू हे मला जाग्या हे सगळं खाऊन झालं तुम्हाला काय लागणार का चहा आईस्क्रीम समथिंग एनिथिंग नाही विवेक मला सांग महाग काय असतं रे सगळ्यात सगळ्यात महाग म्हणजे मी तुम्हाला सांगतो चहा चहा मग मला आईस्क्रीम पाहिजे सोरा खोटा बोलतो काय आईस्क्रीम आणतो ना बाजूला आईस्क्रीम फॅक्टरी आहे अख्खी लारी आणतो आणि नशिबाने वाजूला पण बाबा आणखी त्याचं काय अगं काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी सोडावंच लागतं पण त्यांचं तेवढं डोंगरा एवढं बिलकोण चुकवणार काय ना आठवडाभर हॉटेल मध्ये ते चल सांगतो तुला अरे मीरा ये ये बस जागे नर बस तू आधी उठ बघू हे काय तू हे सगळ घेऊन कुठे चाललीस कुठे आज आपण दोघारी पिकनिकला जायचं आहे आपण खूप मजा करूया कोण सगळे लग्न झालं की आपल्याला जायला मिळतं की नाही अरे जा लग्न झाल्यानंतर आपण रोज पिकनिकला जाऊया आणि नोकरी धंदा काम कोण करणार काम दिवसा करायचं संध्याकाळी पिकनिकला जायचं तू आता बोलत बसू नको सुट ना पैसे तुषर झाला वेटर किती झाले झालं फार उशीर झाला ना आपली बस जाईल अरे बस ते फालतू लोक जातात आज आपण टॅक्सी जाऊया टॅक्सीने टॅक्सी किती पैसे पडतील रुपये लागतील जाऊन येऊन एवढे पैसे आले कुठून तुझ्या हेरा फेरी आज काय विकलेस घरातलं एक दिवशी बापालाच विकतो चल मी पकडू का मी पकडू अरे मूर्ती गायब रामा रामा स्वयंपाक करून देत नाही कशाला ओरडतय बघा बोंबा बोंब करतोय तुला ऐकू येत नाही मूर्ती कुठे गेले माहेरी गेली मा... माहेरी गेली <laughs> म्हणजे मला सांगा मूर्ती स्त्रीलिंगी का पुलिंगी स्त्रीलिंगी हा मग स्त्री <laughs> माहेरी जात अरे अशी अचानक कशी काय गेली गेली असेल तिला आईची आठवण आली असेल कडुलिंबाच्या गोड सावलीची आठवण आली असेल माहेरची आज्ञा आठवण येत की नाही मागच्या वेळेला एक खुर्ची गायब झाली होती ही सुद्धा स्त्रीलिंगी गेली असेल माहेरी आठवण आली असं माहेरची जाणार का नाही जाणार की नाही मी जातो मी नोकरी अशी शोधणार आहे की ज्याच्यावर मला बंगला आणि गाडी दोन्ही मिळेल गाडीसाठी ठीक आहे पण बंगला कशाला हवाय तुला कशाला का काय त्या माझ्या खडूस बापावर बरोबर तुझं जमणं शक्य नाही निदान वर्षभर तरी त्यांच्याशी जमवून घेणं माझं कर्तव्य आहे एक वर्ष एक दिवस पटण शक्य नाही तुझं हे बघा भी एक गोष्ट तू मी त्यांना भेटले आठव त्या दिवशी छान बोलले होते ते आता इतक्या हसमुख माणसाबद्दल असं बोलणं चांगलं नाही एक बेसिक गोष्ट विसरतेस वर्ष काढली आहेत पण तू मला सांगितलं त्यांनी तुला त्यांच्यापासून दूर ठेवलं होतं सांगतो माझा जन्म झाला आणि बापाने माझ्या पालन पोषणाचा खर्च जेव्हा काढला ना तेव्हा तुला फेफर झालं काय आता असा विचार कर एका मुलाच्या पालन पोषणाचा खर्च जर दहा रुपये धरला तर वीस वर्षाचे सत्तर हजार रुपये होतात आणि एवढे पैसे माझा तो खडूस बाप देणं शक्यत नाही ना मग काय केलं काय त्यांनी काय केलं काय मला अनाथ आश्रमात टाकलं आणि मी शिकून सोडून मोठा झालो ना तेव्हा घरी वडिलांच्या डोक्यात एकदा आमच्या कंजूस बापानी आमच्या बागेमध्ये कावळ्याच्या घरट्यात कोकळीने अंडी देताना बघितलं त्यांच्या डोक्यात संकण वीज चमकली हसते काय त्या फालतू गोष्टी करायला आलो की काय प्रेम आलो आपण ना आपल्या भविष्याबद्दल बोलायला आलो इकडे अच्छा बोल किती हवेत दोन चार पाच दहा पंधरा पंचवीस तीस पस्तीस छोटी छोटी माकड नसतं एवढ्या <laughs> मुलांचं काय करणार मी अरे शाळा मास्टर नाही तुला एवढ्या मुलांची सवय असेल हवी पण मला घर हवंय हो शाळा ओके ओके आपल्या घरात जितकं कसं असेल माहिती फॅमिली प्लॅनच्या पोस्टर सारखं हम दो हमारे पाच आपल्या हमारे दो सध्याची पोस्टर माहिती का कशी आहे पहिला बच्चा अभिनय और दुसरा कवी नाही बरोबर काय हवं तुला सध्या मला मुलगी हवी सतरा वर्षाची बाबा तुला मवाली, मवाली म्हणतात ना त्यात काही खोट नाही तर मवाली काय काकू हुंड्याचं काय शेठजी तुम्ही हुंड्याचं काही बोलले नव्हते काय डोको बिका फिरलाय काय तुझं अहो तुम्हाला माहित आहे ती मुलगी गरिबीत वाढलेली आहे म्हणून अरे पण मग लग्नाचा खर्च तुमचा एक हजार रुपये कुठून देणार मी माझ्याकडे काय शेठजी तुम्ही जर व्यवस्थित विचार केलात ना तर तुम्हाला कळेल की तुमचा जवळजवळ एक लाखाचा फायदा झालाय फायदा झालाय हो तो कसं काय आता बघा तुम्ही आता विचार करा हा? हा की या बायका आहेत ना हो? त्या हंडाभर जेवतात हंडाभर जेवतात बायका भयंकर जेवतात मग तुम्ही जेवून आलात ना मी जेवून आले हो काय बोलते ते ऐका तर त्या बायका हंडाभर जेवतात अहो ही गरिबीत वाढलेली मुलगी चिमणी जेवते ना त्याच्या एवढी पण जेवत असेल की नाही शंका बरोबर पुढे पुढे सांगा मग इतर बायकांचा जर आपण जेवणाचा खर्च धरला ना हो। तर दिवसाला दहा रुपये दहा रुपये हो अगदी म्हणजे महिन्याला तीनशे रुपये झाले हो येस अगदी मग वर्षाचे किती छत्तीसशे रुपये झाले मग मग आता तुम्ही समजा या बायका आहेत ना हो। यांना नुसतं जेवणावर भागत नाही मग त्यांना परत साडी मग साडीवर मॅचिंग एखाद्या दागिन्याचा सेट बापरे मग किती खर्च झाला वर्ष हजार रुपये खर्च झाला हे तर काहीच नाही हा सगळा इतर ऐंशी हजार रुपये धरायचं आपण आणि ह्या नुसत्या ऐंशी हजार रुपयावर नाही तर ना। मग त्याच्या जोडीला नाटक सिनेमा बरं नुसतं नाटक आणि सिनेमा नाही त्याच्या जोडीला मग ते पाणीपुरी रगडापुरी पॅटीस हे सगळं वर्षाचा एक लाख रुपये खर्च तुमचा वाचला अरे वा वा काकू तुम्ही म्हणजे अगदी माझे डोळे उघडले हो का मुलीचा होकार आलाय ना हो अहो तिने हो सुद्धा सांगितलं बरं ती नुसती हो नाही तर तिची आई सुद्धा हो म्हणाली माझे एक्झॅक्टली लग्न आहे कोणाशी आज शेठ जी तुम्ही विचारता त्या मुलीशी बरोबर पण मला एक सांगा माझं वय बी नाही ना विचारलं तिने तिने काहीही विचारलं नाही वा वा परत ती काय म्हणाली माहितीये अहो त्यांचं नाव मी माझ्या हृदयावर कोरलेलं आहे सगळं असं आहे हो नमस्कार नमस्कार आता निघायचं काय घेणार अशी कशी जाईन मी खबर माझं तोंड कुठे गोड केलंय तुम्ही काहीतरी काय या वयात आपलं असं आहे मग कसं मला काहीतरी बलटेच वाटलं वा? तोंड गोड काय काळजी करू नका रामा, ए रामा? अरे काकूंसाठी एखादा साखरेचा दाणा घेऊन ये बघ एखादा चिकडलेला असेल बघता आणलेत मी काय अशा शुभप्रसंगी घरात पेढे नाही आणायचे मग कवा आणायचे आधी तुम्ही तोंड गोड करा वा खव्याचा दिसतोय अगदी खा खा चला तुम्ही तोंड उघडा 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 डोळे काय आहे अरे पण मला विचारल्याशिवाय पेढे आणले कोणी